परळीचे व्यापारी डुबे यांचे अपहरण करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती दिली आहे. परळी पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आज सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांनी ही माहिती दिली आहे. परळी येथील व्यापारी डुबे यांचे अपहरण प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या नेतृत्वात परळी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. विशेष म्हणजे पळवलेले 10 तोळे सोन्याचे बिस्किट आणि नगदी 1,12,000 रुपये ही पोलिसांनी जप्त केले आहेत. तसेच गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेली गाडी आणि एक गावठी कट्टाही पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी पोलीस पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
आपल्याकडे पोलीस स्टेशन परळी शहर येथे 9 डिसेंबरला रात्री 9 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान 5 अनोळखी इसमांनी आपले जे या गुन्ह्यातील फिर्यादी आहेत त्यांना त्यांची मोटरसायकल अडवून त्यांना गाडीत टाकून बंदुकीचा धाक दाखवून अपहरण केले आणि त्यांच्याकडे खंडणी म्हणून काही माल घेऊन गेले. तर या गुन्ह्याचं या परळीसारख्या शहरात अशा प्रकारचे गुन्हा घडणं म्हणजे ही फार गंभीर घटना होती. याचा त्वरित पोलीस प्रशासनाने एक तात्काळ गंभीर दखल घेऊन याचा तपास सुरू केला. सदरचा तपास हा PI Sambhajinagar Shri Dhone यांच्याकडे सोपवण्यात आला आणि त्यांनी त्वरित तपासाची चक्रे फिरवून अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने या गुन्ह्याची उकल केली आणि त्यातील मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे आणि सर्व आरोपींनाही त्यांनी अटक केलेली आहे. तर पुढील काही घटनाक्रम ढोणे साहेब सांगतील.
परळी शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा खूप गंभीर स्वरूपाचा होता, कारण एका व्यापाऱ्याचं त्या ठिकाणाहून अपहरण करून त्याला खंडणीसाठी टॉर्चर केलेलं होतं. तर सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री बारगळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे तिडके मॅडम अपर पोलीस अधीक्षक आणि DYSP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. जे CCTV footage होते, CCTV फुटेजची माहिती घेण्यात आली. त्याचबरोबर जे आमचे CDR असतात त्या CDRचं अनालिसिस करण्यात आलं आणि CDRच्या अनालिसिसच्या आधारे आम्ही आणि गोपनीय जे बातमीदार आहेत त्या गोपनीय बातमीदाराच्या आधारे जे कसबे जो आरोपी ट्रेस झाला, त्यानंतर त्याच्यामधला तो आरोपी आम्ही घरी जाऊन बघितला असता तो काही मिळून आला नाही. त्यानंतर पुढचा जो आरोपी, पहिला आरोपी आम्ही चैतन्य उमाप हा अटक केला आणि त्याच्याकडून इतर आरोपीची नावं निष्पन्न केली आणि त्यानंतर जो मुख्य आरोपी आहे जय कसबे हा पुण्यामध्ये असल्याचं आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे आमची टीम त्या ठिकाणी जाऊन अगोदर पुणे पोलिसांच्या मदतीनं त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला अटक करून या ठिकाणी पुढील तपास सुरू केला. सदर तपासामध्ये जे मुद्देमाल गेला होता ह्याच्यातील मुख्य सूत्रधार जो आहे जय कसबे त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून जे सोनं होतं, 10 तोळ्याचे जे बिस्किट होतं सोन्याचं, ते 10 तोळ्याचं सोन्याचं बिस्किट आणि 32,000 रुपये रिकव्हर केलेला आहे. आणि त्यानंतर पुढचा जो मुख्य आरोपी होता सचिन जोगदंड, त्याचा मास्टरमाइंडचा तो साथीदार आहे आणि त्याला अटकेल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यामध्ये एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळालेला आहे, ते जप्त केलेले आहे. त्याचबरोबर जे गुन्ह्यात फिर्यादीचे 80,000 रुपये गेलेले आहेत, गेलेल्या रकमेपैकी 80,000 रुपये असा एकूण आत्तापर्यंत जवळजवळ 1,12,000 रुपयाचा मुद्देमाल, 10 तोळे सोने, सोन्याचं बिस्किट असं रिकव्हर केलेलं आहे आणि पुढील तपास चालू आहे. त्यातील एक आरोपी अटक करणं बाकी आहे. आणि त्याचबरोबर सदर गुन्ह्यामध्ये 2 वाहनं जी आहेत, सुरुवातीला जी स्विफ्ट डिझायर कार होती ती आरोपींनी फिर्यादीला किडनॅप करण्यासाठी वापरली, ती जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर फिर्यादीची आरोपींची गाडी बंद पडली, जो परळी आणि अंबाजोगाई शहराच्या रस्त्यावर घाटामध्ये आरोपींची गाडी बंद पडल्यानंतर दुसरी एक टाटा पंच जी गाडी आहे ती गाडी देखील या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे आणि उर्वरित तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.